लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या एकतीस ऑक्टोबरच्या भागामध्ये कला आता डायनिंग टेबलच्या इथे पाणी घेण्यासाठी आलेली असते. त्याच वेळेला तिकडे राहुलच्या मोबाईलवरती मेसेज येतो आणि रोहिणी त्याला मेसेज पाठवत असते. कला तो मेसेज वरवरचा वाचते आणि रोहिणी विचार रोहिणी राहुलला इतक्या प्रेमाचा मेसेज किंवा इतक्या नॉर्मल कसं काय बोलू शकते हा ते विचार करते. तितक्यात राहुल येतो आणि आपला मोबाईल घेऊन तिकडून निघून जातो. कला विचार करते, नाही नाही, रोहिणी त्या सगळ्यांच्या समोर वागताना वेगळ्या वागतायत आणि राहुलला मेसेजवरती तर वेगळ्या वागवतायत, म्हणजे काय असेल त्यांच्या मनामध्ये? त्यांना कदाचित आता इकडे आपण राहुलशी गोड गोड बोललो किंवा आपण राहुलला म्हणजे नॉर्मल बोललो तर घरचे सगळे त्याच्याशी वाईट वागतील किंवा त्याला जास्त मोठी शिक्षा करतील असं वाटत असेल का, म्हणून त्या नाटक करत असतील का राहुलसोबत आता इकडे खोटं खोटं वागण्याची किंवा राहुलच्या असं राहुलला सगळ्यांच्या समोर ओरडण्याची, असं म्हणत आता इकडे म्हणजे विचार करतच कला आता वरती यायला लागते. ज्या वेळेला विचार करता करता कला वरती येते आणि तिला डोक्यामधून रोहिणीचा विचार जाता जात नसतो, ती त्याच विचारामध्ये पूर्णपणे गुरफटलेली असते. रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती अद्वैत ऑलरेडी झोपलेला असतो. मग ती त्याच्या बाजूला पाण्याचा तांब्या ठेवते. यावरती अद्वैत म्हणतो, नको इथे ठेवूस, जर का खाली पडला तर. यावरती कला म्हणते, नाही, कुणाला कुठे काय गोष्ट लागते ही मला चांगलीच माहिती आहे, म्हणजे काही झालं तरी तुला रात्री पाणी लागतं, या घरामध्ये कुणाला काय लागतं हे सगळं सगळं मला आता डिटेलमध्ये माहिती आहे, म्हणूनच मला सगळ्यांची आता इकडे सवय झालेली आहे. यावरती कलाच्या डोक्यामध्ये पटकन आता विचार येतो की सहा महिने झाल्यानंतर या सगळ्या सवयी सोडून मला जावं लागेल का? आणि त्याच वेळेला अद्वैत आणि कला दोघं जण एकाच गोष्टीचा विचार करत झोपी जातात. बरं, हे सगळं चालू असताना आता इकडे कला विचार करते, नाही नाही, जो काही निर्णय आहे तो मला घ्यायलाच पाहिजे, काही झालं तरी सुद्धा मला या निर्णयापर्यंत पोहोचायलाच पाहिजे, सहा महिने झालेले आहेत, असा कलाच्या मनामध्ये विचार चालू असतो. बरं, हे सगळं चालू असताना मग आता इकडे दोघं जण तर झोपी जातात, पण डोक्यातले विचार काही केल्या दोघांच्या संपत नसतात. नाही नाही, सहा महिन्यामध्ये आपण वेगळं व्हायचंय ही गोष्टच दोघांना प्रेक्षकांना सहन होत नसते आणि दोघं जण रात्रीच्याच वेळेला आता एकदम उठतात आणि नाही नाही असं म्हणत दोघं जण एकमेकांकडे पाहायला लागतात. कला सांगते, नाही चांदेकर, मला ना तुझ्याच सोबत घाबरल्यावरती हात धरून झोपायचंय. आणि त्यावरती अद्वैत सांगतो, हो, आणि तू कितीही कडू कॉफी केलीस तरी मला तुझ्याच हातची कॉफी पीत आता इकडे आयुष्य काढायचं आहे. त्यानंतर दोघं जण डिवोर्सचे पेपर घेतात, डिवोर्सचे पेपर घेऊन टराटरा डिवोर्सचे पेपर फाडून टाकतात आणि आता फायनली दोघांचं ठरलेलं असतं, काही झालं तरी सुद्धा आपला डिवोर्स कॅन्सल, आणि दोघं जण खूपच खुश होतात. आणि आता हे दोघं जण पहिल्यांदा आता इकडे या डिवोर्सचे पेपर फाडून खुश झालेले असतात.
हे सगळं चालू असताना आता इकडे अद्वैत म्हणतो, अरे बापरे, पण हा तर इतका पसारा झालेला आहे, हा तू आवरणार खरे पसारा. यावरती कला म्हणते, अरे वा, मी का पसारा आवरेन, आपण दोघांनी मिळून हा पसारा केलाय तर दोघांनी मिळूनच हा पसारा आवरायला पाहिजे की नाही. असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो, बरोबर आहे, चला आपण दोघांनी मिळून हा पसारा आवरूया. असं म्हणत दोघं जण खूपच खुश होतात आणि आता दोघं जण पहिल्यांदा काही गोष्ट एकत्रितपणे करण्यासाठी उत्सुक असतात. बरं, हे सगळं चालू असताना मग आता केलेला सगळा पसारा दोघं जण उचलायला लागतात. हे सगळं चालू असताना दुसरा दिवस उजाडतो, पण अजूनही जरी त्या दोघांनी मिळून डिवोर्स कॅन्सल केला असला तरी सुद्धा आता त्यांच्या दोघांनी प्रेम मात्र त्यांनी एकमेकांचं एक्सेप्ट अजूनही केलेलं नाहीये आणि त्यामुळे दोघं एकमेकांकडे चोरून बघतायत, दोघांची एकमेकांकडे नजर जातीये, पण दोघं जण एकमेकांच्या नजरेला नजर मात्र काही देत नाहीयेत आणि आता प्रेम काही अजूनही व्यक्त करत नाहीयेत. एक विचित्र प्रकारची ऑकवर्ड सिच्युएशन दोघांच्या मध्ये आता निर्माण झालेली आहे. बरं, हे सगळं चालू असताना आता इकडे कला विचार करते की आज तर आई घरी येणार होती, मला आईला फोन करून आज बोलायलाच पाहिजे की नक्की आता तिच्या मनात चाललंय तरी काय. आणि त्यानंतर इकडे काजू पण खुश असते, आई येणार असते म्हणून. आई आल्यावरती लगेचच काजल तिला पाणी देते आणि त्यानंतर संगीता मात्र काजलची बोलण्याच्या किंवा तिच्याशी नॉर्मल बोलण्याच्या प्रेक्षकांनो अजिबात मूडमध्ये नसते. मग हे सगळं चालू असताना काजल म्हणते, आई काय झालं? त्यावरती ती सांगते, हे बघा काही झालं तरी आज खूप आपली गडबड आहे. यावरती काजल म्हणते, आई आज काय आहे? त्यावरती ती सांगते, कळेल तुम्हाला. पण तितक्यात कंटिन्युअसली कलाचा कॉल येत असल्याने संगीता थोडीशी वैतागते आणि कलाचा कॉल ती काही रिसीव्ह करत नाही. कला विचार करते, असं का बरं आई करते, माझा कॉल ती रिसीव्ह का करत नाहीये, नक्की काय झालं असेल, असं ती विचार करत असताना आता इकडे संगीता सगळ्यांना सांगते, आज काही झालं तरी सुद्धा कलेचा कॉल कुणीही घेणार नाही, कुणीही नाही. कलाने कुणालाही कॉल केला काजे, तुला पण जरी कॉल केला तरी सुद्धा कॉल घ्यायचा नाही. यावरती दिनकर म्हणतो, का ग संगे, तू का हे सगळं असं बोलतेस? यावरती संगी सांगायला लागते, मी बोलले ना, बोलले तर बोलले, कुणीही कॉल घ्यायचा नाही आणि आज न पाहुणे मंडळी येणार आहेत, जरा तयार होस, असं म्हणत ती काजलला तयार करायला लागते. ज्या वेळेला ती काजलला तयार व्हायला सांगते, काजल विचार करते की बाबा काय आहे हे सगळं, की तर आता दिनकर म्हणतो, नाही ग, मला पण ती काय बोलली नाहीये, बघू तू तयार तर हो, असं म्हणत आता इकडे दिनकर तिला तयार व्हायला सांगतो. हे सगळं चालू असताना इकडे आता कलाचा फोन काजलला सुद्धा येतो, पण काजल फोन काही उचलत नाही. मग कलाला जरा टेन्शन येतं आणि कला आता सांगायला लागते, चांदेकर अरे काय झालं असेल, माझा फोन कोणी का उचलत नाहीये? त्यावरती अद्वैत म्हणतो, अगं, आणि तितक्यात कलाच्या हातून आता पटकन ते पाण्याचा जे काही ग्लास असतो तो खाली पडतो आणि कला थोडीशी गडबडते. अद्वैत म्हणतो काय चाललंय तुझं, आता असा हा वेंधळेपणा पहिला बंद कर बरं, असं म्हणत तो आता कलाला समजवायला लागतो. त्यावरती कला आता सांगायला लागते, चांदेकर मला खूपच टेन्शन आलंय, मला काहीतरी चुकीचं घडतंय असं का वाटतंय? यावरती तो म्हणतो ठीक आहे, तू पहिले इकडे ये बरं, ये इकडे, असं म्हणत तो आता कलाला एका बाजूला आणतो आणि तो सांगायला लागतो, हे बघ एक काम कर, आधी इथे बस, तुझ्या जर का हाताला लागलं तर, असं म्हणत तो आता कलाची काळजी घेतो. पण कलाच्या डोक्यामध्ये एकच विषय असतो की चांदेकर मला मला माझ्या आईकडे जायचंय, काहीतरी चुकीचं घडतंय ते मला आता बघायलाच पाहिजे. अद्वैत म्हणतो चल निघूया आपण. आणि मग दोघं जण लगेचच निघालेले आहेत ते म्हणजे आता खऱ्यांच्या घरी. तोपर्यंत आता इकडे संगीताने तयार केलेलं आहे आणि त्यावरती काजल तिला विचारतीये की आई का मला तयार करतेस, काय काय? पण आता संगीता प्रेक्षकांनो काहीच बोलायला तयार नाहीये आणि ती सांगते तुला म्हटलंय ना की तयार व्हायचंय तर तुला तयार व्हायचंय बस, असं म्हणत संगीता तिच्यावरती जबरदस्ती करत असते. पण तिला सांगायला मात्र काही मागत नाहीये की तुला कोणत्या कारणासाठी तयार व्हायचंय. बरं हे सगळं आटपल्यावरती आता इकडे तिचा होणारा नवरा आल्यावरती संगी सांगते, मी तुम्हाला घाईघाईत या कारणासाठी बोलवून घेतलं की आज आपल्याला काही झालं तरी सुद्धा सुपारी फोडायचा कार्यक्रम करायचा आहे. हे ऐकल्यावरती मग आता काजलला खूप मोठा प्रेक्षकांनो धक्का बसलेला आहे आणि काजल म्हणते आई, त्यावरती ती आता थोडीशी चिडते आणि तुला एकदा सांगितलेलं कळत नाहीये का, आज काही झालं तरी सुद्धा आपला कार्यक्रम होणार म्हणजे होणार, असं तिने कन्फर्म आता मात्र सांगितलेलं असतं. बरं हे सगळं होत असताना इकडे आता गुरुजी पण प्रेक्षकांनो आलेले आहेत आणि सगळे विधी होत आहेत. कलाला का कोणास ठाऊक, पण आता खूपच विचित्र वाटतंय की काय नक्की होतंय आपल्यासोबत किंवा आता हे सगळं काय घडतंय. त्यावरती मग संगीता सांगते, हे बघा जावे बापू, आमच्याकडे जसे पैसे जमतील जसे हे जमेल तसं आम्ही या लग्नाची अरेंजमेंट करू, असं म्हटल्यावरती तो सांगतो सासूबाई तुम्ही चिंताच करू नका. आणि तो नोटांची गड्डी आता संगीताच्या हातात ठेवतो आणि संगीताला सांगायला लागतो, काही झालं तरी सुद्धा मला पैशाची काहीही हाव नाहीये किंवा मला तुमच्याकडून असं काहीच नको आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट आता मला फक्त काजल सोबत लग्न करायचंय बस, बाकी काही नाहीये, इतकंच तुम्ही लक्षात ठेवा, काजलसाठी मी काहीही करू शकतो, असं म्हणत तो आता नोटांची गड्डी संगीताच्या हातामध्ये सरकवतो. आणि त्यानंतर इकडे आता संगीता पण ते पैसे घेते आणि लग्नाचे विधी आता चक्क सुरू होतात, म्हणजे सुपारी फोडण्याचे विधी सुरू केले जातात. हे सगळं चालू असताना मग आता सुपारी फुटणार, एकमेकांचं आता इकडे संमती आहे असं म्हणत सुपारीचा फोडण्याचा कार्यक्रम सुरू होणार. पण त्याच वेळेला प्रेक्षकांनो तिकडे आता कलाची एंट्री झालेली आहे. थांबवा हे सगळं असं म्हणत कला आता तिकडे एंट्री करते आणि त्यानंतर सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. आणि त्याच वेळेला आता इकडे बाकी सगळेजण पाहायला लागतात, कोण आहे ही मुलगी असं आता विचारायला लागतात. यावरती कला म्हणते माफ करा, पण मी मुलीची मोठी बहीण आहे, मुलीची मोठी बहीण कला अद्वैत चांदेकर आणि मुळातच आम्हाला हे लग्न ठरतंय किंवा हे लग्न होतंय याच्याबद्दलची काहीही माहिती नव्हती असं ती स्पष्टपणे सांगायला लागते. यावरती तो म्हणतो हो पण याचा आमची काय चुकी? कला सांगते हे बघा आमची या लग्नाला बिलकुल संमती नाहीये, सध्या तरी तुम्ही आता या, आम्हाला विचार करायला वेळ पाहिजे असं कलाने म्हटल्यावरती तो माणूस चिडतो आणि ओ ताई काय बोलताय, तुम्हाला समजतंय का, हे लग्न ठरलेलं आहे. यावरती कला म्हणते कुणी ठरवलं हे लग्न? हे बघा आम्हाला हे लग्न ठरलेलं पण माहिती नाहीये आणि मुळातच आम्हाला हे लग्न मान्य सुद्धा नाहीये. यावरती मग आता संगीता म्हणते हे बघा तुम्ही अजिबात चिंता करू नका, मी समजवते तिला, कले ऐक ना. यावरती कला सांगते आई तू ऐक, तू आता काहीही बोलू नकोस, मला जे काही बोलायचंय ना ते मी ऑलरेडी बोललेली आहे. हे बघा आम्हाला जरा वेळ पाहिजे, तुम्ही सध्या आलात तर बरं होईल असं म्हणत ती आता त्या तिघांना सुद्धा जायला सांगते की आमचा जो काही निर्णय ठरेल ना तो आम्ही तुम्हाला नंतर कळवू, पण सध्या तरी तुम्ही या असं म्हणत कला त्यांना चक्क बाहेर काढते. आणि त्यावेळेला ते सांगतात असं काय करताय, आमचं लग्न ठरलंय. कला सांगते ठीक आहे, या लग्नाच्या बद्दल आता जे काही निर्णय असेल ते आम्ही नंतर कळवू. आणि कला आता ते पैसे संगीताच्या हातामध्ये त्यांनी दिलेले असतात ते पैसे संगीताच्या हातामधून काढून घेते आणि ते पैसे आता इकडे पुन्हा त्या नवरदेवाच्या हातामध्ये टाकून देते आणि ती सांगते या तुम्ही असं म्हणत ती आता ते पैसे त्याला देते आणि या लोकांना यायला सांगते. आणि चिडलेली कला आता समाचार घ्यायला लागते तो म्हणजे संगीताचा. आणि संगीताला ती आता चांगलीच बडबडायला लागते, आई काय आहे हे सगळं, म्हणजे या लग्नाला काजलची संमती आहे का, तू कशा पद्धतीने हे सगळं लग्न करू शकतेस असं म्हटल्यावर ती मग आता संगीता म्हणते ऐक मी काय सांगते ते ऐक. ही मंडळी सगळी निघून जातात आणि त्यानंतर मग आता संगीताला ती सांगते आई काय चाललंय तुझं, असं काय घडलं की आमच्यापासून लपून छपून तुला हे लग्न करावं लागलं आणि मुळातच काजलची संमती आहे का, आणि काजल जर तू जड झाली असेल ना तर मी काजलला माझ्या घरी घेऊन जाते, मी काय करायचं ते नंतर बघेन, उगाचच या सगळ्यामध्ये आता इकडे तू भानगडीत पडू नको असं म्हटल्यावर ती ती सांगते हे बघ आपलंच नाणं खोटं आहे, जो काही तमाशा घडलेला आहे ना तो तमाशा इकडे आता बास कर आणि जे काही चाललंय ना त्यामुळे उगाचच भांडण करून बसू नकोस, काही नाही तुला तिकडे पाठवणार आहे मी. यावरती कला चिडते. चिडलेली कला आता सांगायला लागते आई मग तू काजलला विचारलंस का की तिला लग्न करायचंय किंवा नाही करायचंय, काय नक्की आहे? यावरती मग आता लगेचच ती सांगायला लागते काजल बोल, तुला हे लग्न मान्य आहे? काजल मनामध्ये जे काही आहे ते स्पष्टपणे बोल, मला सांग नक्की काय तुझ्या मनामध्ये चाललंय असं ती म्हणायला लागते. त्यावरती काजल आता सांगायला लागते नाही ताई मला हे लग्न मान्य नाहीये असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे कला सांगते आई काय आहे हे सगळं? जर का तिला हे लग्न मान्य नाहीये तर तिच्या मर्जीविरुद्ध हे सगळं लग्न का करवताय तुम्ही वयाने इतक्या मोठ्या असणाऱ्या माणसासोबत? यावरती संगीता म्हणते, तुला माहित नाहीये का आपलंच नाणं खोटं आहे, चार चौघामध्ये कुठे जायची राहिलेली नाहीये, हे लग्न झालं तर किमान आपली अब्रू तरी वाचेल. असं संगीता म्हटल्यावरती कला सांगते, बिलकुल नाही, जोपर्यंत काजल या लग्नाला तयार नाहीये तोपर्यंत हे लग्न होणार नाही. गुंड्या, तू बिलकुल चिंता करू नकोस, मी असेपर्यंत कोणीही तुला लग्नाची जबरदस्ती करू शकत नाहीये. असं म्हणत ती आता काजलला जवळ घेते आणि तिला प्रेमाने समजवते, काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता मी तुला अजिबात एकटी पडू देणार नाहीये, मी तुझ्या सोबत आहे ना. आणि त्यावरती आता इकडे लगेचच काजल सांगते, हो ताई हो, मला लग्न नाही करायचंय. फायनली आता काजलने लग्नाला नकार दिल्यावरती कला चिडते आणि ती सांगायला लागते, काय चाललंय तुझं, का हे सगळं करतेस तू? हे बघ, जोपर्यंत आता इकडे ती नाही सांगत आहे ना ते तोपर्यंत तिचं लग्न होणार नाही म्हणजे नाही, आणि तू एकटी हा निर्णय घेऊ शकत नाहीयेस, आम्ही सगळे आहोत, आम्ही सगळे या सगळ्यामध्ये आता तयार आहोत आणि आता त्यामुळे अजिबात काळजी करू नकोस, मी आहे, मी बघेन काय करायचं ते. त्यावरती आता इकडे संगीताला प्रश्न पडतो की काय नक्की करायचंय, हे लग्न मोडलंय हिने. आणि त्यावरती ती म्हणते, कोण करणार आहे लग्न? कला सांगते, तू बिलकुल चिंता करू नकोस, मी आहे. असं म्हटल्यावरती ती म्हणते, तू काय करणार आहेस? कला सांगते, मी बघेन काय करायचं ते. असं म्हणत संगीता रागाने निघून जाते. कला म्हणते, आई हे तुझं चालणार नाहीये हा, म्हणजे असं रागाने निघून जाणं, चिडणं हे कोणीही ऐकून घेणार नाहीये. तोपर्यंत इकडे आता फोन करून समुपदेशक सांगत असतात, सहा महिने झाले, काय करायचंय? आणि तो आबांना पण कॉल करतात. आबांना कॉल केल्यावरती आबा आता दोघांना इकडे सांगायला लागतात की तुमचं काय ठरलंय, सहा महिने झाले, लग्न म्हणजे तुम्हाला खेळ वाटतोय का, निर्णय झालाय का तुमचा? यावरती मग लगेचच आता इकडे सांगायला लागते, लगेचच आता आबा सांगायला लागतात की काय ठरवलेत. यावरती कला म्हणते, आबा चिंता करू नका, आम आम्ही आमच्या निर्णयापर्यंत पोहोचलोय. आबा म्हणतात, मग तुमचा निर्णय त्यांना कळवून टाका, काय निर्णय घेतलाय तो. आता कला आणि अद्वैत यांनी एकत्र राहण्याचा निर्णय घेत डिवोर्स कॅन्सल केलेला आहे आणि हा निर्णय ऐकल्यामुळे आबा सुद्धा खुश होणार आहेत. फायनली दोघांचा डिवोर्स तर कॅन्सल झालाय, पण अजूनही दोघांनी प्रेम व्यक्त केलेलं नाहीये. नक्की काय घडणार, कसं घडणार, येणाऱ्या भागामध्ये प्रेक्षकांनो गोष्टी उलगडणार.